मंत्री महोदय म्हणाले, त्याला इकडेच घेऊन या ना, आपल्या बंगल्यावरच त्याचं उपोषण सोडवूया. मित्र हो, संवेदना नसणारा माणूस म्हणजे खरं तर आत्मा चेतना काहीही नसलेलं एक जिवंत असलेलं एक शरीर असतं. माणुसकी नसताना सुद्धा बघा, माणूस म्हणून घेणाऱ्याची संख्या, गर्दी प्रचंड झालेली आहे, सगळीकडे झालेली आहे. राजकारणातल्या तर किती नेत्याजवळ संवेदना आणि माणुसकी उरली आहे खरं तर याचं आता संशोधनच करण्याची गरज आहे. अहो, नेते म्हणून घेतात, मंत्री म्हणून घेतात, अजून काय काय म्हणून घेतात, आपल्याच हातानं आपल्या गळ्यात हार काय घालून घेतात, आपल्याच पैशानं मोठे मोठे होर्डिंग काय लावून घेतात आणि वागतात काय, बोलतात काय. बघा, त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे गटातले काही नेते प्रसिद्ध, माफ करा, खरं तर प्रसिद्ध म्हणायला धाडस होत नाही, खूप प्रसिद्ध आहेत. शिंदे गटाचे ते एक मंत्री संजय शिरसाट, हा मागच्या काही काळापासून ते नेहमी चर्चेत वादात आहेत. आता त्यांनी एक नवा उपक्रम सुरू केलेला दिसतोय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बघा, शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवला आणि आता त्यांचे मंत्री उपोषण करते आपल्या घरी हा एक नवा अभिनव उपक्रम राबवू लागले आहेत बहुतेक. काय झालं, शेतकरी विजयकुमार शेट्टी हे निसर्गाच्या कोपाचे बळी ठरले आणि वर सरकारच्या अनास्थेनं त्यांना आणखी संकटाच्या खाईमध्ये ढकलून दिलं. अहो, आम्हाला मदत करा, आम्हाला पुन्हा उभं करा अशी मागणी करीत शेतकरी आकांत करतायत, आक्रोश करतायत. अहो, त्यांना आंदोलन करण्याची सुद्धा वेळ येऊ लागली. कन्नड तहसील कार्यालयासमोर एका शेतकऱ्यानं उपोषण सुरू केलं. 10 ऑक्टोबर पासून हे उपोषण सुरू होतं, पण त्याची घ्यावी तेवढी दखल कोणीही घेतलेली नाही. निवडणुकीच्या वेळी मत मागायला दारात येणारे, कमरेपासून वाकणारे, तोंडाला येईल तशी आश्वासनं देणारे हे कुणीही इकडे फिरकायला तयार नव्हते. तहसीलदार आणि अन्य अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केल्या, म्हणजे प्रशासन करीतच असतं, त्यांचं ते काम हे आहे. पण या सेठी यांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी इथं यावं आणि किमान आश्वासन तरी द्यावं अशी मागणी केली. तहसीलदारांनी आणि शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांना संपर्क केला, त्यांना तशी विनंतीही केली. बघा, छत्रपती संभाजीनगर ते कन्नड हे अंतर अवघ्या पाऊण तासाचं आहे. मतांचा जोगवा मागत हे दिवस रात्र आणि वाड्या वस्त्यावर सुद्धा भटकत असतात. आता मात्र पालकमंत्र्यांना वेळ नव्हता म्हणे.
मंत्री महोदय म्हणाले, त्याला इकडेच घेऊन या ना, आपल्या बंगल्यावरच त्याचं उपोषण सोडवूया. आणि मग काय, उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्याला रुग्णवाहिकेत टाकलं. डॉक्टर, कार्यकर्ते, पोलीस असे सगळे मिळून मंत्री महोदयाच्या बंगल्यावर दाखल झाले. तेव्हा मंत्र्यांनी या शेतकऱ्याला आश्वासन दिलं आणि त्याचं उपोषण सोडवून घेतलं. अहो, रात्री 9:30-10 वाजता हा सगळा खेळ सुरू होता. शेतकऱ्याबद्दल सरकार आणि सरकारमधले मंत्री इतकं असंवेदनशील कसं वागू शकतात? मतांचा जोगवा मागायला येतात तेव्हा कमरेपासून वाकत, अगदी कुठं कुठं लाळ बाहेर येत हे सगळं जोगवा घेऊन फिरतात. मत देतो म्हटलं तरी ते पुन्हा पुन्हा उंबरे झिजवतात आणि नंतर सुद्धा आपली चेले चपाटे पाठवत राहतात. आणि त्यांच्या आशीर्वादानं खुर्चीवर बसलं की मग त्यांच्यासाठी यांना वेळ मिळत नाही म्हणे. बघा, आजवर कुठलं तरी उपोषण असं उपोषणकर्त्यालाच मंत्र्याच्या बंगल्यावर बोलवून अशा पद्धतीने सोडलं गेलंय का? निवडणूक आली की म्हणायचं शासन आपल्या दारी, आणि निवडून आले की म्हणायचं उपोषणकर्त्याला तर बोलवा आपल्या घरी. अहो, शरम सुद्धा शरमली, लाजेला सुद्धा लाज आली, संवेदना संपली आणि बालबुद्धीचा कळस झाला. मित्रांनो, या एकूण असंवेदनशील घटनेबद्दल तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. मित्रांनो, तुमच्या भावना जरूर व्यक्त करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे, अर्थात या आधी केलं नसेल तर. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.